नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 16/12/2023. आज अहमदनगर येथे कांद्याला काय बाजारभाव मिळाले व अहमदनगर येथे कांद्याच्या दरामध्ये किती सुद्धा घसरण झाली आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आज अहमदनगर येथे 1 ते 2 लॉट जे आहेत VIP ते 24 रुपये किलोपासून तर 25 रुपये किलोपर्यंत विकले आणि नंबर 1 प्रतीचे जे कांदे आहेत ते 21 रुपये किलोपासून तर 23 रुपये किलोपर्यंत विकले आणि नंबर 2 प्रतीचे कांदे आहेत ते 8 रुपये किलोपासून तर 20 रुपये किलोपर्यंत कांदे विकले आहेत आणि नंबर 3 प्रतीचे जे कांदे आहेत ते 12 रुपये किलोपासून तर 17 रुपये किलोपर्यंत विकले आहेत आणि पत्ती सोड कांदा जो असतो तो विकला 3 रुपये किलोपासून तर 9 रुपये किलोपर्यंत आज अहमदनगर येथे कांद्याला बाजारभाव मिळाले आहे. आणि कांद्याचे दर उतरण्याचे मुख्य कारण आहे केंद्र सरकारने कांद्यावरती निर्यात बंदी लावलेली. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.